फुल फ्लेअर आहे ना, 10 मीटर घेरा येणार याच्यात.
वा, किती मोठा फ्लेअर आपण बघू शकतो की किती मोठा घेर आहे, एवढा सुंदर घेर आला ना. जर बांधणीमध्ये तुम्हाला skirt हवे असतील तर बांधणीमध्ये skirt सुद्धा आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत. हा जसा ब्ल्यू आहे तसा पिंक कलर आहे, मरून कलर इथे दिसतोय मला. ती छान कलेक्शन आहे, आपण बघूयात यांचं मस्त कलेक्शन आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी VileParle ईस्ट या मार्केटमध्ये आलेली आहे. इकडचं मार्केट खूप प्रसिद्ध आहे ते म्हणजे कपड्यांसाठी. पण कपड्यात काय, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्कर्टचं कलेक्शन. इथे खूप सुंदर सुंदर स्कर्टचं कलेक्शन आहे. एकाच दुकानात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे skirt बघायला मिळतात. याच व्यतिरिक्त तुम्हाला जर त्यांच्याकडनं ड्रेस हवे असतील तर ते सगळं सुद्धा मिळतं. पण आज मी तुम्हाला स्पेशली त्यांचं स्कर्टचं कलेक्शन दाखवणार आहे, जे मला प्रचंड आवडलेलं आहे, म्हणून आज मी तुम्हाला हे सगळं दाखवणार आहे. पण जर तुम्हाला या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचं आहे VileParle ईस्टला. VileParle ईस्टला आलात की तुम्हाला यायचं आहे अगरवाल मार्केटमध्ये. Shop No-31 Miss Ladali या नावाने हे दुकान आहे. ताशकंद हे इकडचं खूप फेमस दुकान आहे आणि त्याच गल्लीतून सरळ तुम्ही आलात ना की एक मॉल लागेल, विलेपार्लेचा जो मॉल आहे त्याच्या अगदी बाजूच्या गल्लीमध्ये हे शॉप आहे. इथे तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि खूप सुंदर त्यांचं कलेक्शन बघायचं आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला तर आता मिस लाडली या दुकानात मी आलेली आहे आणि माझ्यासोबत सुनील आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you ma'am.
आणि खूप सुंदर असं स्कर्टचं कलेक्शन मला दिसलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच गोष्टी तुमच्याकडे आहेत, जसे ड्रेस झाले, कुर्ते झाले, कुर्ता सेट झाले, लेगिन्सचे भरपूर सारे कलेक्शन झाले, सगळं तुमच्याकडे आहेच. पण मला तुमच्याकडचं हे कलेक्शन खूप आवडलेलं आहे स्कर्टचं, आपण ते बघूयात आणि सुरुवात करूयात आपण.
Yes, thank you ma'am. या स्टार्टिंग आमच्याकडे 800 पासून 1200 पण लास्ट आहे आमच्याकडे.
काय प्राइस रेंज आहे ते मला सांगा. ही स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि हे सगळे skirt 800 रुपयाला मिळतात.
येस, हा वाला रॅक पूर्ण 800चा आहे. वेगवेगळे प्राईस आहे आमच्याकडे, वेगवेगळे कलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके ओके, आता हा कितीला आहे?
हा 800चा आहे.
तर आपण हा skirt बघूया, किती सुंदर आहे. मला खूप आवडलेला आहे हा skirt आणि त्याचा घेर बघा तुम्ही, खूप छान. आणि ह्यामध्ये ना तुम्हाला सगळे कलर ऑप्शन मिळतील. ह्याच्यात कलर ऑप्शन किती आहेत?
हा इकडे आहे 12 पीस, 12 कलर्स आहे, वेगवेगळे डॉटेड्स आहे याच्यामध्ये, स्मॉल डॉट्स आणि बिग डॉट्स.
वाव, हे सगळं स्मॉल डॉट आणि बिग डॉट्स.
स्मॉल डॉट्स, हा स्मॉल डॉट्स आहे.
ओके ओके, आपण आता बिग डॉटचं बघूयात. पहिलं कलेक्शन हे आहे, त्याचे कलर ऑप्शन तुम्हाला पर्पल मिळणार आहे, पिंक कलर मिळणार आहे, त्याच्यामध्ये ग्रीन कलर मिळणार आहे, रेड आहे, पर्पल आहे, पिंक आहे, येल्लो आहे, हा रेड आहे त्याच्यामध्ये. हे सगळं सुंदर कलेक्शन तुम्हाला या दुकानात मिळणार. सगळ्यात सुंदर कलर असलेला हा skirt मला प्रचंड आवडलेला आहे. निळा रंग असा स्कर्टचा याच्यावर तुम्ही लाल कलरचा टॉप घालू शकता, खूप सुंदर वाटेल. ग्रीन सुद्धा खूप सुंदर वाटतो. हा ग्रीन कलर पण आहे त्यांच्याकडे, ग्रीन पण खूप सुंदर वाटतो. आणि हा मोती कलर, मोती कलर गोल्डन कलर आहे. हा गोल्डन कलर सुद्धा खूप सुंदर वाटतो. हे सगळे कलर एवढे सुंदर वाटतात ना. हा म्हणजे मला ह्यांच्याकडचं स्कर्टचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे. नक्की तुम्ही व्हिजिट करा, कारण की ना जशी आपण आता ह्याच्यावरची जी बुट्टी आहे जी आपण मोठी बघितली त्यामध्ये तुमच्याकडे छोटी बुट्टीची सुद्धा आहे ना?
या, येस, ते पण आहे आमच्याकडे. आणि हा एक पण निघणार नाही, ते सर्व एम्ब्रॉयडरी आहे, प्रिंट नाही एक पण.
हो, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की हँडवर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे, मशीन एम्ब्रॉयडरी आहे.
नाही नाही, एम्ब्रॉयडरी आहे, मशीन एम्ब्रॉयडरी आहे. या,
सो हे तुमची बुट्टी निघणार नाही, म्हणजे वॉशेबल आहे.
वॉश अँड वेअर आहे.
किती सुंदर skirt आहे, आपण बघू शकतो की किती छान skirt आहेत हे. मला प्रचंड आवडलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर मिळणार आहेत. ग्रीन आहे, ब्ल्यू आहे, हा मोरपंखी कलर आहे, मरून कलर, मरून आहे, ब्राऊन कलर आहे, रेड कलर आहे, ग्रे कलर आहे.
ब्राऊन.
हा येल्लो पण खूप सुंदर वाटतो. जर तुम्हाला हळदीसाठी वगैरे हवा असेल तर तुम्ही इकडनं हे skirt असे घेऊ शकता. ब्लॅक कलर सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे सगळे कलर तुम्हाला या एका डिझाईन मध्ये मिळतात. बघू शकतो की किती वेगवेगळे कलर आहेत. हे सगळे कलर त्या एका डिझाईन मध्ये, मला वाटतं 12 कलर म्हणालात ना तुम्ही मगाशी, तुम्हाला 12 कलर एका पॅटर्न मध्ये मिळणार आहेत.
या,
हे सगळे कलर तुम्हाला मिळणार आहेत. आता हा एक वेगळा प्लेन पॅटर्न जर हवा असेल तर तो पण 800 आहे.
नंतर हा सर्व प्लेन आहे, ते पण सेम 800ला आहे.
ओके, जर तुम्हाला प्लेन हवा असेल काही तर तुम्ही प्लेन पण घेऊ शकता. प्लेन पण खूप सुंदर वाटतात आणि प्लेन मध्ये पण किती सारे कलर आहेत बघू शकतो. तर हे सगळे कलर आहेत, सगळे कलर आहेत त्याचे.
22 कलर आहे.
हे सगळे प्लेन मध्ये कलर तुम्हाला मिळणार आहे. ऑरेंज आहे, रेड आहे, ब्ल्यू आहे, ग्रीन आहे, थोडासा नेव्ही ब्ल्यू हवा असेल तर तो आहे, मरून कलर आहे, गोल्डन कलर आहे, येल्लो गोल्डन मध्ये शेड मध्ये असलेला कलर आहे.
नेव्ही ब्लू.
हे सगळे कलर तुम्हाला प्लेन मध्ये मिळणार आहेत. एवढे सुंदर कलर ऑप्शन आहेत ना त्यांच्याकडे. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला इथे 800 रुपयाला मिळणार आहे. आता आपण थोडंसं 1000च्या रेंजमध्ये बघूया. 1000च्या रेंजमध्ये तुम्हाला जर skirt हवे असतील तर स्टार्टिंग प्राइस ही 1000ची.
हा कॉटनचा आहे, फुल फ्लेअर आहे ना, 10 मीटर घेरा येणार याच्यात.
वा, कॉटनचे आहे. वा, किती मोठा फ्लेअर आपण बघू शकतो की किती मोठा घेर आहे. एवढा सुंदर घेर आला ना, घातल्यावर पण सुंदर वाटेल खूप, असे खूप सुंदर. ह्याच्यामध्ये सुद्धा 7 कलर तुम्हाला मिळतात. आपण
ह्याच्यामध्ये प्लेन पण आहे आणि प्रिंटेड पण आहे, दोन्ही आहे माझ्याकडे.
अच्छा आता प्रिंटेड मध्ये जाऊयात आणि प्रिंटेड मध्ये सेम तुम्हाला 1000च्या रेंजमध्ये हे प्रिंटेड जर तुम्हाला असे हवे असतील तर ते खूप सुंदर वाटेल. ह्याच्यावर जर तुम्ही ब्लॅक कलरचा, जसा मी आता टॉप घातले प्लेन, जर तुम्हाला ब्लॅक कलरचा टॉप घालायचा असेल ना तर तुम्ही त्याच्यावर ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन करू शकता. एवढं सुंदर वाटतं ना कमालीचं. आणि त्याच्यावर तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी वेअर करा, मग तुम्हाला एवढं छान वाटेल ते कलेक्शन, खूप सुंदर वाटतं. आपण प्रिंटेडमध्ये आपण हे सगळे ऑप्शन बघूया, कलर ऑप्शन, हे सगळे कलर ऑप्शन आहेत ना प्रिंटेडमध्ये.
या 6 कलर आहे याच्यात,
हा एक खूप सुंदर कलर आहे.
असे कलर्स येणार.
हा एक खूप सुंदर कलर आहे. वाव, हा ब्राऊन कलर मध्ये आहे, थोडासा कलमकारी टच देण्यात आलेला असा हा skirt आहे. खूप सुंदर आहे, मला आवडलं यांच्याकडचं skirtचं कलेक्शन. हे सगळं तुम्हाला 1000ला मिळतं.
बांधणी.
हे बांधणी पण आहे का?
हां,
जर बांधणीमध्ये तुम्हाला skirt हवे असतील तर बांधणीमध्ये skirt सुद्धा आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत. हा जसा ब्ल्यू आहे तसा पिंक कलर आहे, मरून कलर इथे दिसतोय मला. हा एक मरून कलर खूप सुंदर आहे. वाव, किती छान कलेक्शन आहे. आपण बघूयात यांचं मस्त कलेक्शन आहे. आणि याची सगळ्याची प्राइस 1000.
सेम.
आणि मुळात ना कपडा खूप छान आहे, अजिबात ट्रान्सपरंट किंवा पातळ कपडा नाहीये.
आतमध्ये लाइनिंग आहे सर्व.
आणि आतमध्ये सुद्धा तुम्हाला अस्तर देण्यात आलंय, म्हणजे ट्रान्सपरंट नाही आहेत skirt. नाहीतर मोस्टली बऱ्याचदा आपण जे skirt खरेदी करतो ते ट्रान्सपरंट असतात, ज्याने आपण अनकम्फर्टेबल असतो. पण हे सगळे skirt तुम्हाला कम्फर्टेबल फील करणार, कारण की याच्यामध्ये अस्तर देण्यात आलंय आणि जाडसर आणि कॉटन कपडा आहे.
एक हा पॅटर्न आहे आमचा, मोती वर्क आहे.
वाव, किती सुंदर आहे, मस्त आहे हा पण. पार्टी वेअर एकदम. जर तुम्हाला पार्टीसाठी हवं असेल तर तुम्हाला पार्टीसाठी, कारण की ह्याला जी लाइनिंग दिली आहे ती एकदम सोनेरी रंगाची आहे. याचबरोबर वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा कलर, ह्याच्यामध्ये सुद्धा.
9 कलर्स आहे. हां, हे बघा, हे सर्व कलर्स आहे याच्यात.
वाव, किती सुंदर कलर ऑप्शन आहे, आपण बघूयात. किती सुंदर कलर ऑप्शन आहेत, आपण बघू शकतो. मला खूप आवडलंय तुमच्याकडचं कलेक्शन, खरंच सुंदर skirtचं कलेक्शन आहे.
Thank you ma'am.
वा, आता आपण मगाशी व्हाईट बघितलं, त्याच्यामधले हे सगळे कलर आहेत हो ना. ह्याच्यामध्ये अजून वेगळ्या व्हरायटीचे skirt मागे आहेत, पण ते सुद्धा बघूयात. हे सगळे कलर ऑप्शन आहेत. हा एक वेगळा पॅटर्न आहे, बघूयात की किती सुंदर ह्याच्यावर मण्यांचं वर्क केलंय आणि कॉटन मध्येच आहे. हे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला याचबरोबर इथे दिसतात. वाव,
हा प्लेनमध्ये आहे एकदम, हा फुल प्लेन आहे ना.
हे प्लेन मध्ये आहेत. Yes, full plain.
नंतर असे पण आहे.
ओके, जर तुम्हाला पार्टी वेअर साठी skirt हवे असेल तर ते सुद्धा इथे तुम्हाला अवेलेबल आहेत.
ह्याच्यामध्ये 8 कलर आहे.
वाव, याच्यावर व्हाईट कलरचा टॉप खूप सुंदर दिसतो, प्लेन व्हाईट कलरचा, फुल स्लीव्ज असलेला. जसा मी आता नेकवाला टॉप घातलाय त्याच्यावर जर असा माझा व्हाईट असता तर त्याच्यावर खूप सुंदर दिसलं असतं या पॅटर्न, या सिल्क मटेरियल मध्ये.
हां, हे बघा, ह्याच्यात हा सर्व कलर आहे. मरून एक आहे, पिंक एक आहे, पीच.
किती किती सुंदर skirt आहे ते. ह्याची काय किंमत आहे? 1000.
900, 900 ह्याची किंमत.
हा, ह्याची 900 रुपये. यामध्येच एक वेगळा पॅटर्न आहे, तो म्हणजे Printed pattern.
प्रिंटेड आहे सर्व.
आता थोडंसं सेम बांधणी प्रिंट सुद्धा आहे याच्यामध्ये, है ना. बांधणी प्रिंटचा skirt सिल्क मध्ये जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा आज खूप सुंदर आहे पार्टी वेअर साठी. हे सगळे बांधणी प्रिंटचे skirt आहेत.
वाव, आता जर तुम्हाला असं काही मल्टी कलरमध्ये शाईन मध्ये हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. या सगळ्याची 900 रुपये किंमत आहे.
येस, 900 सेम, 900 रुपये त्याच्यामध्ये.
900 रुपये. वाव, किती सुंदर कलेक्शन आहे आपण बघितलंय. आता आपण थोडंसं अजून महागड्या कलेक्शनकडे येऊयात आणि हे सगळं त्यांचं स्कर्टचं कलेक्शन आहे. खूपच सुंदर skirt आहेत. ट्रस्ट मी, इकडचे सगळे skirt मला प्रचंड आवडलेले आहेत. आपण प्लेन skirt पासून सुरुवात करूया इकडच्या लाईनमध्ये. हे जर तुम्हाला असे हे 1200ला काय आहेत?
नाही, हा 900, हा मलबरी सिल्क आहे त्यामुळे.
900ला. ओके ओके, 900ला. पण त्याचा घेर किती मस्त आहे, है ना? घेर खूप छान आहे. हे प्लेन skirt आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन खूप मिळणार आहेत. ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, येल्लो आहे, गोल्डन आहे, ग्रीन आहे, हो पर्पल आहे, रेड आहे, व्हाईट आहे, गोल्डन मध्ये अजून एक शेड आहे.
खाली स्लो थोडा.
हा सगळा गोल्डनच्या शेड आहे. चॉकलेटी कलर हवा असेल तर चॉकलेटी कलर आहे. सगळे कलर आहेत. आणि याचबरोबर ना हा एक प्रिंटेड, त्यामध्येच एक प्रिंटेड सुद्धा आहे. हा 1200चा आहे का?
हा ते 1200 आहे, ते ब्रोकेटचं आहे ते.
ओके, हे ब्रोकेट skirt आहे त्यांच्याकडे आणि हे सगळे तुम्हाला 1200च्या रेंजमध्ये मिळतात. बघू शकतो की किती सुंदर वाटतंय. आणि हे तुम्ही लग्न कार्याला किंवा एखाद्या पार्टीला, घरातल्या पूजेसाठी असे घालू शकता. हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे. वाव, खूप काय आहे?
टाय अँड डाय फॅब्रिक आहे ते, टाय अँड डाय फॅब्रिक आहे, टाय अँड डाय.
ओके,
त्याच्यामध्ये पण कलर आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत. ओके, हे सुद्धा तुम्हाला पॅटर्न 1200 मध्ये मिळणार आहेत. आणि याचे कलर ऑप्शन बघूयात, किती सुंदर सुंदर कलर ऑप्शन आहेत. तर आपण बघू शकतो की किती सुंदर आहेत हे सगळे त्याचे कलर ऑप्शन आहेत. आणि एवढे सुंदर कलर ऑप्शन तुम्हाला फक्त या दुकानात बघायला मिळेल. स्कर्टचं कलेक्शन खूपच सुंदर आहे. हे सगळं स्कर्टचं कलेक्शन आहे त्यांचं आणि हे सगळे कलर ऑप्शन आहेत. हे तुम्हाला असे कलर ऑप्शन इथे मिळणार आहेत. वाव, ही या प्रिंटला बांधण mirror work.
हा मिरर वर्क आहे, plastic mirrors आहे.
Okay, आणि हे सगळं त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत का? जर तुम्हाला मिरर वर्कचे skirt हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. खूप सुंदर वाटतात हे. यातला येल्लो कलर खूप सुंदर वाटतोय आणि मोस्टली व्हाईट कलर खूप छान वाटतोय यातला. आणि व्हाईट कलर बघूया. कलर ऑप्शन खूप व्हरायटी, कलर ऑप्शनची खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. व्हाईट कलर किती सुंदर वाटतो आपण बघू शकतो. ह्याच्यामध्ये जर तुम्ही एक असा टॉप शिवून घेतला किंवा जर एखादा टॉप मिरर वर्कमध्ये ब्लाऊज किंवा टॉप घेतला ना, खूप सुंदर वाटेल हा लुक सुद्धा. याची पण सेम 1200 रुपये किंमत आहे. आणि ह्याच्यामध्ये हे असे दोन ऑप्शन तुम्हाला म्हणजे कलर ऑप्शन असे मिळणार आहेत तुम्हाला. भरपूर सारे कलर आहेत त्यांच्याकडे. आणि याचबरोबर आपण हा एक पॅटर्न बघूयात, ग्रीन कलर बघूया त्याच्यामध्ये.
हा खूप सुंदर पॅटर्न आहे. वाव, भरगच्च असा पॅटर्न तुम्हाला हवा असेल, पार्टीवेअर पॅटर्न हवा असेल तर हा पॅटर्न खूप सुंदर वाटतो. skirtचा खूप सुंदर असं कलेक्शन आपण skirtमध्ये बघितलेलं आहे. हे सगळं त्याचं कलर ऑप्शन आहे. हे सगळे तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहेत. त्याच्यात golden, green, grey shade, peach colour, red colour, white, black, मोरपंखी हे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला आता मी ज्या हिरव्या skirtमध्ये दाखवले ते मिळणार आहेत. याचबरोबर अजून दुसरं काही आहे का कलेक्शन?
skirtमध्ये एवढे कलर्स आहे आमच्याकडे.
एवढं. ओके. आणि याचबरोबर तुम्हाला या दुकानात बरेच असं माझ्या मागे जे ड्रेस लावलेत ना हे ते सगळ्या ड्रेसची ड्रेस क्वालिटी सुद्धा मिळणार. मागे सुद्धा आपण बघू शकतो की सुंदर सुंदर ड्रेस त्यांच्याकडे लावलेले आहेत. आपण पॅन करूया कॅमेरा आणि मी तुम्हाला ते सगळं पॅटर्न दाखवते. माझ्या मागच्या साईडला सुद्धा खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत, कुर्तीज आहे, लेगिन्स आहे. तुम्हाला जे काही हवं ते ह्या एकाच दुकानात तुम्ही खरेदी करू शकता. खूप सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला सिंपल कुर्तीज हवी असेल तर खालच्या साईडला इथे तुम्हाला कुर्तीसुद्धा बघायला मिळतील. हवा तो पॅटर्नचा ड्रेस तुम्हाला यांच्याकडे मिळतो. मुळात स्वस्त मस्त खिशाला परवडणाऱ्या किमतीला सगळे कपडे मिळतात. तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा आणि इकडे खूप सारी shopping करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.